Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी pedhe. फिके pedhe घरच्या घरी कसे बनवायचे ह्या रेसिपीतून आपल्याला लक्षात येईल. तर चला आपण recipe बघूया. कमी खर्चात व भरपूर pedhe कसे बनवायचे याची साधी सोपी recipe. प्रथम एका कढईमध्ये तीन चमचे तूप टाकायचं आहे व साधारणपणे दीड लिटर, अंदाजे दीड लिटर दूध या तुपामध्ये टाकायचं आहे. हे दूध मी तीन ते चार वेळा उकळवून घेतलेलं आहे व नंतर ते कढईमध्ये ओतून घेतलेले आहे. दुधाला उकळी यायच्या आधी अर्धी वाटी साखर यामध्ये टाकायची आहे व चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आहे. दूध आधीच उकळून घेतल्यामुळे हे pedhe लवकर बनण्यास मदत होते. कढईला आधी तूप टाकण्याचं कारण म्हणजे हे दूध खाली चिटकत नाही व करपट असा वास येत नाही. आणि साधारणपणे जर आपल्याकडे नॉन स्टिकी कढई असेल तर त्यामध्ये तर उत्तमच pedhe बनवता येतात. त्याचा खवा अतिशय छान तयार होतो. सतत हलवल्यामुळे खाली लागत नाही. त्याचबरोबर आपण नॉनस्टिकी वापरल्यामुळे ते करपणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे. तूप टाकल्यामुळे त्याला ग्लेझिंगही छान येते, टेस्टही छान येते व आपला पेढा करपट वास न येता अतिशय विकतच्या पेढ्यासारखा छानपैकी तयार होतो. हळूहळू खवा छान तयार होताना दिसत आहे. आता या कन्सिस्टन्सीला समजायचे आपले हे बॅटर तयार झालेले आहे. तर एका डिशमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. हे बॅटर या स्टेजला काढून घेतल्यामुळे pedhe बनवण्यास अतिशय योग्य वेळ आहे. जास्त पुढेही जाऊन द्यायचं नाही व जास्त अगोदरही काढायचं नाही. या योग्य वेळी हे बॅटर काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये ठेवायचं नाही. हे असंच पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी व थंड झाल्यानंतर हाताला तूप लावून हे बॅटर छानपैकी मळून घ्यायचं आहे. प्रथम आता हे बॅटर मळून घेतल्यानंतर त्याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे असे pedhe बनवून घ्यायचे आहेत. तर पहा, हे pedhe किती छान बनताना दिसत आहे आणि टेस्टही खूप छान येते. याच्यामध्ये मी वेलची पूड नाही टाकलेली, यामध्ये जायफळ टाकलेले आहे. हे सांगायचं राहिलं, यामध्ये जायफळचा स्वाद खूप छान येतो. तुम्ही जायफळ टाकून पहा. जर जायफळ आवडत नसेल तर वेलची पूड टाकली तरीही चालू शकते. असे आपले pedhe छानपैकी तयार आहे. हे बॅटर थंड होत जाईल तसे पेढा आणखीन छान तयार होतो. या पद्धतीने जर पेढा करून पाहिला तर कुणालाही विश्वास बसणार नाही की हा घरी बनवलेला आहे. अगदी विकतच्या पेढ्यासारखाच छान तयार होतो. चमच्याच्या साहाय्याने घेत असताना तुमच्या लक्षात येत असेल की हे pedhe किती छान तयार झालेले आहे. हे साधारणपणे दीड लिटर दुधाचे जवळपास चारशे ग्रॅम इतके pedhe तयार झालेले आहे. दीडशेपेक्षाही कमी खर्चामध्ये हे pedhe आपले चारशे ग्रॅम इतके pedhe घरच्या घरी तयार होतात व खूप छान कोणत्याही प्रकारचा मैदा, कोणत्याही प्रकारची मिल्क पावडर न वापरता फक्त दुधाच्या साहाय्याने व साखर या दोनच घटकापासून हे pedhe तयार झालेले आहे. अगदी घरच्या घरी असे सुंदर pedhe तयार होतात. कमी खर्चात व भरपूर असे pedhe आपण घरच्या घरी बनवू शकतो. पहा किती छान कलर आलेला आहे, त्याहीपेक्षा टेस्टही खूप छान झालेली आहे. हे आपले pedhe तयार झालेले आहे. कोणती आनंदाची गोष्ट सांगायची असेल तर pedhe हे लागतातच. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही पेढ्याची recipe नक्की कमेंट करून सांगा व लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा हा पेढा किती छान दिसत आहे आतून. रवाळ असा पेढा आपला तयार झालेला आहे. जर आपल्याला याला पिस्ताचे काप लावायचे असेल तरीही वरून लावू शकता. पहा किती छान दिसत आहे, डेकोरेटिव्ह अगदी. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही recipe नक्की कमेंट करून सांगा. Bye, thank you.